जामखेड शहरातील मिलिंद नगर परिसरात असलेली जुनी विहीर अनेक वर्षांपासून धोकादायक अवस्थेत होती. या विहिरीच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात घाण साचल्यामुळे नागरिकांच्या येण्या जाण्याला अडथळे निर्माण झाले होते. पूर्वी जी विहीर नागरिकांना पाण्याचा आधार देत होती, तीच आता अस्वच्छतेचे आणि धोक्याचे ठिकाण बनली होती. या गंभीर समस्येवर आदर्श फाउंडेशन तसेच पायलताई आकाश बाफना आणि आकाशजी दिलीप बाफना यांनी पुढाकार घेतला. केवळ 4 दिवसांच्या कालावधीत या धोकादायक विहिरीला मुरूम टाकून पूर्णपणे सुरक्षितपणे बुजवण्यात आले. तसेच परिसरातील रस्त्याच्या अडचणी आणि लाईटच्या समस्या देखील सोडवण्यात आल्या. या जलद आणि प्रभावी कामामुळे मिलिंद नगर परिसरातील सर्व नागरिक अत्यंत आनंदित झाले असून त्यांनी आकाशजी बाफना आणि पायलताई बाफना यांचा विशेष सत्कार करून आभार व्यक्त केले. नागरिकांनी एक मुखाने सांगितले, फक्त 4 दिवसात आमच्या परिसराचा चेहरा मोहरा बदलला. आदर्श फाउंडेशनचं हे खरंच आदर्श कार्य आहे. जामखेड शहरात विकास आणि स्वच्छतेचं नवं उदाहरण घालून देणाऱ्या आदर्श फाउंडेशन, पायलताई आकाशजी बाफना यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार. आधी तर मी यांचे मनापासून आभार मानते. एक दिवस अचानकच मी ड्युटीहून आले आणि रस्त्यातच मला सागर भाऊ म्हणले, मॅडम आल्या, मॅडम आल्या. मग मी म्हटलं काय झालं? ते म्हणले काय नाही, आकाश भाऊ आलेत आणि हे आपल्या गल्लीची पाहणी करणार आहेत. मग त्यांना विहीर दाखवली, जागा दाखवली, सगळं अंधारच्या अंधार. ते म्हणले मी तुम्हाला हे काम करून देतो, एक 8 दिवसात देतो सांगितलं. पण मला काही वाटलं नाही 8 दिवसात होईल, पण तुम्हाला सांगते 8 दिवस पण लागले नाही, हे 4 दिवसातच काम झालं. आणि इतकी मोठी ही विहीर होती, खूप जुनी होती. ह्या विहिरीने खूप पाणी दिलंय, खूप आमचं काम केलंय. पण आता ती समजा सगळ्यांकडे पाण्याची व्यवस्था झाल्यामुळे तिचा उपयोग कमी व्हायला लागल्यामुळं ती दुर्लक्षित झाली आणि ती अडचणीची ठरली. पण ही बुजवणं खूप गरजेचं होतं. बऱ्याच जणांनी तिला आश्वासन दिलं होतं बुजू बुजू, पण भाऊंनी 4 दिवसात बुजवली आणि एकदम सगळ्यांनी ही जागा बघा, इथं कधी विहीर होती असं सुद्धा वाटणार नाही. त्यामुळे भाऊंचे मनापासून आभार आणि काकांचे तर आभार मानायलाच पाहिजे, कारण की त्यांनीच दाखवली. आणि त्याच्यानंतर सागर भाऊंनी पाठपुरावा केला, आणतो ट्रॅक्टर ताई, आणतो ट्रॅक्टर ताई, आणून जेव्हा आणतील तेव्हा त्यांना आराम पडला. आणि आज त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारे त्यांचे धन्यवाद, ताईंचे धन्यवाद, काकांचे धन्यवाद.
आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा माणूस कुठे गल्लीचा, त्यांचे पण खूप आभार. आणि या सगळ्यांच्यामुळं आमचं आज एकदम छान झालं. आमच्या गल्लीची काय म्हणतात भाग्योदय झाला आणि आता ही गल्ली सारखी गल्ली वाटायला लागली. तुम्ही आमच्या गल्लीकडे लक्ष दिलं, आपले खूप खूप आभारी.
पुढे असं आम्ही एक 4 ते 5 दिवसापूर्वी सागर भाऊ, संजू काका आणि राणीताई आणि सर्वच या ठिकाणचे परिसरामधील सर्व नागरिक आम्ही या ठिकाणी पाहणीसाठी आलो होतो. खरं पाहिलं तर ही एक विहीर पुरातन विहीर होती आणि या विहिरीतून खूप मोठं सगळ्यांना याच्या अगोदर लाभ मिळालेला आहे. परंतु काही वर्षापासून या विहिरीला पाणी संपलेलं होतं आणि ही विहीर एक धोकादायक विहीर म्हणून झालेली होती. तर गेल्या 10 ते 12 वर्षापासून एक धोकादायक विहीरमध्ये अनेक प्राणी पडले असतील किंवा धोकादायक बऱ्याच जणांना निर्माण झालं होतं. परंतु हे आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा बघितल्यानंतर हे परिस्थिती जाणून आम्ही त्वरित काम करण्याचं या ठिकाणी ठरवलं. तसंच या परिसरामध्ये बराचसा अंधार पण होता. या अंधारामुळे सर्व माता भगिनींना असो, पुरुष मंडळी असेल, लहान मुलं असतील, त्यांना रात्रीच्या वेळी जाण्या येण्यासाठी अडचण होती मोठी. तर हे सर्व अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि यापुढेही या ठिकाणी कोणतीही अडचण असो तर त्या ठिकाणी आम्ही 100% ह्या सर्व अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असंच मी या ठिकाणी सर्वांना सांगतो. आणि आज या ठिकाणी बोलवलं, हा सत्काराचा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
एक साधारण 3-4 दिवसापूर्वी आमच्या गल्लीतल्या ज्या काही समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्या मार्गी लावण्यासाठी आम्ही गल्लीतले जे युवक आहेत, महिला आहेत, त्यांनी आम्ही सर्वांनी मिळून काय केलं होतं, आकाश भाऊंना गल्लीमध्ये बोलवलं होतं. त्यांना आमच्या समस्या सांगितल्या होत्या. जे काही प्रॉब्लेम असतील, विहिरीचा प्रॉब्लेम होता, लाईट व्यवस्थित नव्हत्या, काही ठिकाणी खूप पाणी साचलेलं होतं, चिखल झालेला होता, अशा आम्ही असंख्य आमच्या ज्या समस्या होत्या त्या आकाश भाऊंना सांगितल्या. आणि त्या दिवशी आम्ही एक आकाश भाऊंना म्हणलं की बाबा आता तुम्ही आमच्या गल्लीत आलेत, त्यामुळं आम्ही एक छोटा सत्कार तुमचा करतो. पण ते म्हटले माझा सत्कार आज करू नका, मी ज्यावेळेस काम करल त्यावेळेस तुम्ही माझा सत्कार करा. ते देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, तसं आम्ही सगळं त्यांच्याकडून घेतलं आहे आणि त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आज आम्ही गल्लीच्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीनं आकाश भाऊंचा, पायलताईंचा आणि गल्लीचे पूर्वीपासून संजय काकाजी भोसले यांच्यामार्फत पण आम्ही खूप मोठ्या प्रमाणात या गल्लीत विकास केलेला आहे. म्हणून सगळ्यांचं म्हणणं आलं की बुवा काकांनाही बोलवा, मग त्यामुळं आम्ही या तिघांचा सत्कार आज या ठिकाणी करण्याचं नियोजन केलेलं आहे.
प्रतिनिधी किरण रेडे सह कॅमेरामॅन ओंकार घोडेस्वार, जामखेड.